नमस्कार, आज या व्हिडिओमध्ये आपण अळीवाची खीर कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तर सर्वप्रथम मी दोन चमचे अळीव या भांड्यामध्ये घेणार आहे. आता आपल्याला खीर किती हवी आहे? मला साधारणपणे एक ग्लास खीर हवी आहे, त्यासाठी मी दोन चमचे अळीव घेतलेली आहे. तर कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये आपल्याला अळीव मिळते. ही अळीव फार पौष्टिक असते. अळीवाची खीर थंडीच्या दिवसामध्ये पितात. विशेषतः बाळंतणीसाठी अळीवाची खीर खूप चांगली असते, कारण कंबरदुखी आणि उष्णता निर्माण करते, त्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये ही खीर खाल्ली जाते. तर सर्वप्रथम मी यामध्ये पाणी घालून ही अळीव स्वच्छ धुवून घेणार आहे, कारण बाजारातून आणलेल्या अळीवरती धूळ किंवा काही केमिकल्स वगैरे लावलेली असू शकतात. तर आपण ही अळीव स्वच्छ प्रथम धुवून घेऊया. तर ही अळीव मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये मी साधारणपणे अर्धा ग्लास पाणी ओतून ठेवणार आहे. अळीव भिजण्यासाठी कमीत कमी अर्धा तास आवश्यक आहे. तुम्ही जास्त वेळ जरी भिजत ठेवलं तरी काही नाही, ती अळीव व्यवस्थित फुगते. काही जण अळीवाची खीर दुधामध्ये बनवतात. तुम्ही दुधामध्ये पण भिजत ठेवलं तर ही अळीव दुधामध्ये सुद्धा भिजते, पण पाण्यामध्ये खूप छान भिजते आणि जर आपण थोडीशी जास्त वेळ भिजवली तर ती पटकन शिजते. म्हणून आपण कमीत कमी अर्धा तास आणि जास्तीत जास्त दीड दोन तास तुम्ही जर अळीव भिजवून घेतली तरी चालते. तर आता आपण याच्यावरती झाकण ठेवून अर्ध्या तासानंतर आपण याची खीर तयार करणार आहोत. अर्ध्या तासापूर्वी आपण अळीव पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. तर दोन चमचा अळीवमध्ये आपण अर्धा ग्लास पाणी ओतलेलं आहे. आता यामध्येच मी आणखी एक ग्लास पाणी ओतणार आहे, कारण अळीव आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. ती शिजवण्यासाठी हे पाणी लागणार आहे. तर आपण आता गॅसवरती ही अळीव शिजण्यासाठी ठेवून देऊया. साधारणपणे पाच ते सात मिनिटांमध्ये अळीव आपल्याला शिजलेली पाहायला मिळेल.
सात मिनिटांपूर्वी अळीव आपण शिजवण्यासाठी गॅसवरती ठेवलेली होती. तर तुम्ही थोडा जास्त वेळ शिजवलं तर काही समस्या नाही, फक्त त्यामधलं पाणी आटू द्यायचं नाही. तर ही खीर मस्त अशी शिजलेली आहे. आता यामध्ये आपण एक कप दूध घालणार आहोत. जर तुम्हाला जास्त दूध आवडत असेल तर तुम्ही जास्तही घालू शकता किंवा फक्त दुधामध्ये सुद्धा अळीव शिजवली तरी चालते, पण मला जास्त दूध आवडत नाही त्यामुळे मी एक कप दूध घातलेलं आहे. आता यामध्ये आपण एक चमचा साखर आणि त्यामध्ये दोन वेलची घालून मी हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. तुम्हाला गोड किती हवंय त्यानुसार तुम्ही साखर घालू शकता. तर ही बारीक केलेली साखर यामध्ये टाकून आपण हे मिश्रण हलवून घेऊया. तर आपली ही खीर आता पिण्यासाठी तयार झालेली आहे. तर आपली ही खीर तयार झालेली आहे. बरेच जण ड्रायफ्रुट्स टाकतात, पण ड्रायफ्रुट्स ही प्रकृतीने गरम असतात आणि अळीव ही गरम असते, त्यामुळे मी ड्रायफ्रुट्स यामध्ये घातलेली नाही, ते ऑप्शन आहे. तुम्हाला जर ड्रायफ्रुट्स आवडत असतील तर तुपामध्ये भाजून त्याची बारीक पूड तयार करून तुम्ही या खिरीमध्ये घालू शकता. तर आता ही आपली खीर आपण सर्व करूया. तर थोडीशी कोमट असताना ही खीर आपण पिऊ शकतो, खूप छान लागते आणि बाळंतणीसाठी तर ही खूप उत्तम आयुर्वेदिक औषध आहे. मात्र गरोदर स्त्रियांनी ही खीर अजिबात घ्यायची नाही, कारण तिच्यामध्ये उष्णता खूप असते. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.